हाय, नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. प्रथमतः क्षमस्व, कारण अ, खूप दिवसानंतर हा ब्लॉग येतोय, साई पालखीचा ब्लॉग येतोय. आणि तुम्हाला प्रॉब्लेम तर माहीतच आहे, ब्लॉग का नव्हतो बनवत. आपल्याकडं स्वतःचा मोबाईल नव्हता, कोणाकोणाच्या मित्रांच्या सहकार्याने आपण ब्लॉग बनवून यूट्यूबला पोस्ट करत होतो. आणि आता मी वैयक्तिक माझा आयफोन सोळा प्रो घेतलेला आहे आणि आत्ताचे ब्लॉग जे आहेत ते कंटिन्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे, साई पालखी आणि साई पालखी व्यतिरिक्त पण. तर आजची तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आमच्या साई पुल पालखीचा जो मुहूर्त आहे तो आज होता आणि पालखी प्रस्थान गंगा देवस्थान इथून निघालेली आहे आता. आणि आम्ही, मी आणि माझ्या जोडीला भूमीत पण आहे. तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागतो आणि हे ब्लॉग आजपासून कंटिन्यू येणार आहेत. मग ते आपले पालखीचे असो किंवा पालखी व्यतिरिक्त क्रिकेट टीमचे असो, स्केचचे असो, टॅटूचे असो, हे ब्लॉग तुम्हाला आता कंटिन्यू बघायला मिळणार आहेत. तर आता घरातून निघालो, आईचं दर्शन केलं, आता जरा आजीकडे जातो, दर्शन वगैरे घेतो आजीचा. आणि आता आम्ही आमच्या बॅगा आता ड्रॉप करून आम्ही निघालो आहे, मंदिरात आलो. आणि याच ब्लॉगची आपली सुरुवात नेहमीप्रमाणे इथूनच असते. आणि दोन हजार वीसपासून आपण यूट्यूब चॅनलला सुरुवात केलेली आहे आणि आत्ता जवळजवळ त्या गोष्टीला चार ते पाच वर्ष झाले मी ब्लॉग करतोय आणि ब्लॉग करतोय, पण सुरुवात मी साई पालखीपासूनच केलेली ब्लॉग बनवायची. आणि आजचा हा जवळजवळ चौथा वर्ष आहे माझा साई पालखीचा ब्लॉग बनवण्याचा. आणि मागच्या वर्षी थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं पहिलाच पार्ट आला, बाकी पुढचे पार्ट आले नाही. पण असं काय होणार नाही, ब्लॉग थोडे लेट पोस्ट होतील पण शंभर टक्के होतील, कारण आता आपला वैयक्तिक मोबाईल आलेला आहे. प्रत्येकाने मला भरपूर सहकार्य केलं इथपर्यंतच्या प्रवासासाठी, त्यांचा आभारी असेल मी कायम. चला बाय, आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आता गावात पालखी गेलेली आहे आणि गावातला आता जरा भक्तिमय वातावरण तुम्हाला दाखवतो. Gargi the blogger, hi.
Sairam गाडी थोडी पुढे घ्या. सर्वांनी दोनची लाईन पुढच्या झेंड्याच्या पुढे कोणी जाऊ नका. बस माऊली थांबवा.
तर आता गावातनं पालखीचा प्रस्थान पुढे झालेला आहे मित्रांनो. आणि आता समीरचा थोडा ब्रास बँड वगैरे घेतला आम्ही, कच्ची घेतले कासराळी मित्रमंडळाकडनं. ब्रास बँडचा जो भोंगा आहे आपला सेक्सोफोन, तो या गाडीत ठेवला आणि ट्रम्पेट पण याच गाडीत ठेवणार. भाऊ आपला आला वासिंदवरनं, पहिलाच वर्ष आहे आपल्या पालखी. तर मित्रांनो आता गंगारोडमध्ये पालखी गेले कासारळीत आणि कासारळीमध्ये आम्ही काय गेलो नाही तिथं, कारण आता गा- गावात फिरायला जवळजवळ दोन ते तीन तास सहज लागणार आहेत. आणि आता आम्ही इथं बसतोय आणि तुम्हाला सांगतो आयफोन सोळाची गोष्ट, कारण आता याच्या पहिले आपल्याकडे काय मोबाईल नव्हता. आता ही गोष्ट परत परत सांगणं मला काही योग्य वाटत नाही. तर आपल्या भावांनी, खूप साऱ्या भावांनी मला मदत केलेली आहे.
आता कोणाचं नाव घेऊ शकत नाही, कोणाचं नाव राहिला तर राग येईल. तर सगळ्यांनी मला मदत केलेली आहे. आणि मागच्या वर्षी मी तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली माझी, का मी डिसेंबर महिन्याचे ब्लॉग बनवत होतो, थोडा व्यत्यय आला ब्लॉग बनवण्यामध्ये. आणि मी बाबांना बोललो का नेक्स्ट वर्षी जेव्हा मला इथे यायची आहे तर माझ्याकडे माझा आयफोनचा कोणता पण मोबाईल का नसो, पण तो माझ्या हातात मला पाहिजे बाबा. तर तीन कॅमेऱ्यांची घ्यायची तर इच्छा नव्हती, तेवढे माझी परिस्थिती पण नाही. आणि आता जवळजवळ एक मला मध्ये मोठा काम भेटला व्हिडिओ व्हिडिओ करण्याचा आहे राजकारणाच्या संदर्भात. तर त्या व्हिडिओ बनवण्याच्या मार्फत थोडा मी तिथं जाऊन व्हिडिओ वगैरे केला आणि त्यानंतर जो पेमेंट झाला ते डाऊन पेमेंट करून मी आज आयफोन सोळा घेतलेला आहे. आणि याच पद्धतीने तुम्हाला नेहमी ब्लॉग आपले मिळायला आता बघायला मिळणार आहेत, कंटिन्यू मिळणार आहेत. चला तर साईराम आणि माऊली साईराम. आणि आता अर्धा अर्धा प्रवास तर झालेला आहे आपला, चालू झालेला आहे म्हणजे. आणि पंचायत समितीजवळ आलो आपल्या, त्या त्या पंचायत समिती समोरच आपल्या मित्राचा केकचा शॉप आहे, लिटिल आर्ट बेकर्स. पंधरा मिनिटात केक बनवून भेटेल, तुम्ही फक्त ऑर्डर द्या. आणि आता त्याच्याकडे व्हिजिट करतो, पेस्ट्री वगैरे खातो इथं आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर आता निघालोय आणि पेस्ट्री खातोय लिटिल आर्ट बेकरनं भेट आलेली आपल्याला ही पेस्ट्री. आणि एक काय रे,
हे तुझ्यासाठी खास बनवलं ब्लूबेरी cake.
हा Blueberry blueberry cake तुम्ही पण टेस्ट करा, अप्रतिम लागतोय.
cake
आणि लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा, केक वगैरे काय असतील ऑर्डर द्या. कॉन्टॅक्ट नंबर खाली इथे दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडव्हान्स पाठवून ऑर्डर आपली कन्फर्म करा. चला बाय, मी खातो आता थोडा गोड करतो तोंड आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. बाय.
तुम्ही येता का माझ्या साईच्या भेटीला?
तर रस्त्यात जे काय छोटे साई भक्त भेटतात त्याच्या दर्शनने आपल्याला चॉकलेट दिलेत का सिद्धू तू वाट त्या मुलांना. तर लिटिल आर्ट्सकडनं साई भक्तांसाठी छोट्या प्रेम मिळालेलं आहे, तर ते तुम्हाला भेटणार असतात.
साईराम.
मित्रांनो लस्सी वगैरे पिलेली आहे, रुपेशची एकदा भेट घेतो. आणि आता रुपेशनी सुद्धा एक चॉकलेटचा पॅकेट दिलेला आहे, दर्शननी हे दोन दिलेत. आता ते टाकतो पिशवीत, कारण ते रस्त्यात जे चॉकलेट माऊली येतात त्यांच्यासाठी यांनी सोय करून दिलेली आहे. आपल्या विश्वासाची गोड परंपरा गणेश स्वीट्स. चला बाय. हे बघा स्कीम चालू केलेली इथं, पहिला अजून एक दिवस पण नाही, स्कीम लगेच चालू. पालखीला पण येणार नाही. सागरबाई पण आहे इथं आमचा, प्रफुल पण आहे. बघा बघा ना, दाखवा इकडे दाखवा, लपू नका.
खातोय त्याच्यात काय आहे अन्नपूर्ण ब्रह्म.
आणि बाईला काय अजून परमिशन भेटली नाही, भेटणार आहे.
चालेल, एक दिवशी येणार. फॉर्म भरलाय मी पण.
इकडे इकडे कर. आणि सर्व पदयात्री त्यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आपल्याला सर्वांना सूचना.
तर मित्रांनो, आता शहापूरमधनं आता आम्ही आपला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ला लागलेलो आहे. खूप वेळ झाला गावात आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. रात्रीची कुठं जिथं विश्रांती असेल तिथपर्यंतचा आता तुम्हाला प्रवास दाखवेल. नंतर ब्लॉग सगळा एडिट करून अपलोड करण्याचा प्रयत्न असेलच, कारण नेटवर्कचा खूप इश्यू असतो. चला तर पुढचा प्रवास तुम्हाला कंटिन्यू करतो. साईराम. आलो आता जवळपास आलोय स्पॉटच्या, रात्रीच्या रात्रीच्या स्पॉट पर्यंत जय आहे रस्त्यात. आता संकेत पण आहे जोडीला आणि आता पुढचा प्रवास करतोयच. खूप दमलोय त्याच्यामुळे थोडी विश्रांती करतो. आणि पशा माऊली पण आले आणि मनीष माऊली पण आहे. मनीष माऊली साईराम
साईराम माऊली, साईराम साईराम.
माऊली सगळे आता भेटलो आम्ही. पुढचा प्रवास चालू करतोय. आणि आणि पाशा माऊली पण खूप वर्ष असतात पालखीला. जवळजवळ मला आता पाशा माऊली पंधरा वर्ष झाले पालखीला, जवळजवळ आपल्या सतरा वर्ष झाले.
मला
सहावीला मी नापास होतो, वडिलांनी पाठवलं नाही. बारावीला परत एकदा नापास झालो, परत वडिलांनी पाठवलं नाही, पण आता पाठवतात.
आता तुझी बाबांची बाबांनी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात. याच्या पुढे बाबा अजून तुझ्या इच्छा पूर्ण करते आणि तुझी मोठी प्रगती आणि खूप मोठं अशी.
तर आता मंडळी अमायरा खूप चालून दमलेली आहे. विदाऊट चप्पल चालत होती पोरगी. आटगाव पर्यंतचा प्रवास केला, आता ती जाईल, निरव घेतो. बाय अमायरा. तर आता पोहोचलोय पहिल्या रात्रीच्या वस्तीला मंडळी आणि आता जेवायची तयारी चालू आहे. इकडे सगळे पुढे आलेले आहेत आणि आपले प्रफुल पण आलाय, सुजय वगैरे सगळे परत एकदा आले रात्री भेट द्यायला आपल्याला. सागरबाई पण आलाय.
साईराम माऊली.
आता जेवायचे काय पदार्थ आहेत ते तुम्हाला सांगतो. आणि अखेर तर माऊली आता आलो जेवायच्या रांगेत. इकडं भोजनाला काय आज आनंद घेऊ.
ते पण सांग ना, नवीन वर्षात नवीन सुरुवात आहे.
कसली? हा, आणि नवीन वर्षात नवीन सुरुवात आहे या ताटांची.
साईराम ए देतोय काय पहिले विचार.
बात माऊली, साईराम माऊली.
साईराम माऊली.
बस बस बस.
ए आमच्याकडे पण फिरव ना.
माऊली साईराम, संकेत माऊली साईराम, राहुल माऊली साईराम. ओ
माऊली साईराम.
साईराम, साईराम माऊली, वरू माऊली. दोन टाइम साईराम तुम्हाला, दोन टाइम साईराम. त्यांना तर तुम्ही ओळखत असाल, बॅग विसरलेले माऊली. बाब्या पालखीला आलायस तू? ते दोन बोट बिट इथं नाही, पिकनिकला गेलो करायची.
पापडांना ओम साईराम.
उठून घ्यायचा. आणि नरेश माऊली पण आहे, बाबा.
आणि मामा पण आलेत आमचे, साई मामा पण आहेत
बाबू बाबू
आणि बाबू पण आलाय छकड्यावाला आणि मयूर पण आलाय बॅटवाला.
बस ना, तो पण बसेल ना तिथं, तिघं बसू नाही इथं.
तर साईमय रात्र मित्रांनो. आणि आता आता सगळे जेवण वगैरे करून एकदम पहिल्याच दिवशी आनंदी वातावरणात आता सगळे निर्दिष्ट झालेले तिकडे. मंदारदाव आहे इथे, गादी वगैरे पण आणली आहे बघा, गादी आणली, ब्लँकेट, बेडशीट आणि एकाने तर उषा पण आणल्यात बॅगेत. छोट्या माऊली पण झोपल्यात आणि एकाने उषा उषा दाखव गाईज, उषा हे बघा, उषा पण आणल्यात घरनं. इथं बॅगेत कपडे मावत नाही आणि यांनी उषा पण आणल्यात. आज आजच्या दिवस इकडं झोपतो कारण तिकडं झोपायला थोडी जागा कमी पडले. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो माऊली. आणि जर तुम्हाला अशा साई पालखीचा घर बसल्या ऑनलाईन आनंद घ्यायचा असेल, तुम्हाला साई पालखीचा प्रवास अनुभवायचा असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अशा या रोजच्या डेली येत राहणार आहेत. आणि लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक स्वरूपी तुमचं प्रेम माझ्यावर असंच राहू द्या. साईमय रात्र. उद्याचा व्लॉग हा लवकरच होईल. आता मी व्लॉग एडिट करत बसतो तेव्हा हा व्लॉग तुम्हाला सकाळपर्यंत बघायला मिळणार आहे. नेटचा थोडा प्रॉब्लेम असणार आहे इथे, घरी वायफायचा प्रश्न वेगळा असतो, पटापट अपलोड होतात ब्लॉग, इथं थोडाफार लेट होईल, समजून घ्या. धन्यवाद. साईमय रात्र, बाय.